हे या उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार.
गाड्या सुटल्या. 10 सुटला या मैदानातला. 10 मध्ये लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली, 3 गाड्या पळतायत, 3 गाड्यामध्ये चुरात चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, गाड्यावरती लक्ष द्या.
10 पळतोय.
अलीकडा सरपंच आहे आणि पलीकडा सिंगम आहे.
सिंगम आणि सागर, अलीकडे सरपंच आणि पिस्टल. लॉट इथं नाहीत. तुम्हाला ज्याला एकदा ह्या ठिकाणी फक्त दोनदा लॉट पुकारले जातात, लॉट खाली जात आहेत. तुम्हाला गाडी चेक करायचं, तुम्हाला ऑनलाईन बघायला लागेल. इथं लॉट अजिबात एकही नाही. जसा लॉट होतो, फक्त दोन वेळा लॉट पुकारले जातात, त्यावेळी तुम्हाला ऑनलाईन बघायला लागेल.
चला 11 ते 15 बजर वाजवा, बजर वाजवा. 11 ते 15 वाले गाड्या मैदानात आणा.
ऑनलाईन चेक करा मोबाईलवर. 15 गट बघा काढताना तो वाचा, इथं लॉट नाहीत.
तसेच या मैदानाला भेट देण्यासाठी अष्टविनायक मुळे ताळगाव हे उपस्थित राहिलेत, याबद्दल विश्वजित कदम प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत.
कैलास ड्रायव्हर, कल्याण इथं आहे, कल्याण इथं आहे. आपण स्टेजवरती यायचं, भैया साहेब आपल्याला बोलवत आहे.
गट क्रमांक 10चा निकाल, 10चा निकाल आहे. 10 क्रमांक 3 वरून धावलेली गाडी.